Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नगर येथील दौंड रोडवरील अरणगाव मेहेराबाद येथील केंद्रामध्ये अवतार मेहेरबाबाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मेहेरबाबा ट्रस्टचे विश्वस्त रमेश जंगले व राजू प्रसाद यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच पोपट पुंड, उपसरपंच विठ्ठल दळवी, ग्रामपंचायत सदस्य नम्रता कांबळे, मुस्ताक सय्यद, मयूर जगताप, अर्जुन पुंड, ईश्वर फसले, नगर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक जीवन कांबळे, आयोजक राहुल कांबळे, अनिल भिंगारदिवे, दिलीप कांबळे आदींसह मोठ्या संख्येने भाविक व नागरिक उपस्थित होते. यावेळी भाविकांनी गीते, बाबाची भजने सादर केली, तर आरतीनंतर सरपंच पोपट पुंड यांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.